बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा व देऊळगाव मतदारसंघातील शेतकऱ्यांचा विविध मागण्यासाठी आक्रोश मोर्चा. शेतकरी नेते बच्चूभाऊ कडू व दिलीपभाऊ चौधरी, उबाठा गटाचे नेते व सिंदखेड राजा छगनदादा म्हेत्रे, माजी नगराध्यक्ष, उबाठा गटाचे नेते व बाबासाहेब मस्के, युवा नेते, काँग्रेस कमिटी, अलीरत्न कुरेशी, शहराध्यक्ष, काँग्रेस पार्टी यांचा या मोर्चाला जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी शासनाच्या विरोधामध्ये तीव्र घोषणाबाजी करीत शेतकऱ्यांनी आक्रोश मोर्चा पंचायत समितीवरून काढला व उपविभागीय कार्यालय येथे जाऊन उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देऊन शेतकऱ्यांच्या भावना कळवल्या. सिंदखेड राजा या शहरातून भव्य मोर्चा काढून शेतकऱ्यांच्या व्यथा शासनाला कळवावे असे निवेदन उपविभागीय अधिकारी मार्फत तहसीलदार सिंदखेड राजा यांना कळवले आहे. यावेळी सिंदखेड राजा व देऊळगाव राजा या मतदारसंघातून मोठ्या प्रमाणावर शेतकरी यांचा आक्रोश मोर्चामध्ये सामील झालेले दिसून आले. शेतकऱ्यांचा 2024 खरीप हंगाम पीक विमा असो किंवा दुष्काळग्रस्त अनुदान असो किंवा शेतकऱ्यांची कर्जमुक्ती असो, या शेतकऱ्यांची शासन व विमा कंपन्या क्रूर चेष्टा करीत असल्याने शेतकऱ्यांनी आक्रोश मोर्चा काढून झोपलेल्या शासनाला जागा केली आहे. यावेळी मान्यवरांचे मार्गदर्शन झाले व निवेदन तहसीलदार वैशाली डोंगरगाव यांना देऊन कळवले आहे. यावेळी गजानन जायभाये, आमदार सिद्धार्थ खरात, छगन म्हेत्रे, बळी बोडके, संजीवनी वाघ, ज्ञानेश्वर खरात, बालाजी सोसे या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा आक्रोश मोर्चा काढून शासना व पीक विमा कंपन्या जे शेतकऱ्यांची क्रूर चेष्टा करीत आहेत त्यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करीत मोठ्या संख्येने शेतकरी या मोर्चामध्ये सामील झाले होते.
वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
बुलढाणा प्रतिनिधी बाबासाहेब मस्के यांच्याकडून.